सत्या मंजूच्या नात्यात बहरणार प्रेम, सत्या मंजूच्या हनीमूनचा महा एपिसोड. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले, पण त्यानंतर फायनली सत्या आणि मंजूचं लग्न झालेलं आहे आणि त्याच नंतर आता दोघांचं नातं आणखी बहरणार आहे, ज्याचा महा एपिसोड आपल्याला बघायला मिळणार आहे. येणारा एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सत्या आणि मंजू फायनली आपल्या हनीमूनसाठी गेलेले आहेत, जिथे सत्याने मंजूसाठी खास सरप्राईज अरेंज केलेला आहे. दोघांचाही लुक खूप सुंदर दिसतोय. लाल साडीमध्ये मंजू लाल परी, तर सत्या तिला कॉम्प्लिमेंट देताना दिसतोय व्हाईट अँड व्हाईट आउटफिटमध्ये. दोघांचा रोमॅन्स परवान चढताना दिसतोय आणि हे प्रेम बहरताना दिसतंय. दोघं एकमेकांच्या जवळ आलेले आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यांचं हे प्रेम आणखी कसं बहरणार. तर सत्या मंजूचा हा हनीमून एपिसोड असणार आहे एक तासाचा, म्हणजेच महा एपिसोड. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.